मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी किल्ले पन्हाळगड येथे पन्हाळगडचा रणसंग्राम हा लघुपट पाहिला. कोंडाजी फर्जंद यांनी आदिलशहाकडून 6 मार्च 1673 रोजी पन्हाळगड जिंकून स्वराज्यात सामील केल्याच्या विजयोत्सवाचे औचित्य साधून त्यांनी 13D थिएटरचे लोकार्पण केले. यावेळी विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री प्रकाश आबिटकर, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार सर्वश्री गोपीचंद पडळकर, डॉक्टर विनय कोरे, अमल महाडिक, राहुल आवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. परकीय आक्रमकांमुळे काळरात्र आलेली असताना राजमाता जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवले. 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करत शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. शिवराय होते म्हणून आपण आहोत, म्हणूनच ते आमचे आराध्य दैवत आहेत. छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराराणी आणि त्यानंतरच्या जाज्वल्य इतिहासात मराठ्यांनी अटकेपार झेंडे रोवले, हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेज होते, असं ते म्हणाले. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.